सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज महाराष्ट्रामध्ये जी काही घटना चालू आहे महारवतनाच्या जमिनी संदर्भात, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे महाशय पार्थ पवार यांनी महारवतनाची जमीन लाटण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि जी विक्री करून घेतलेली आहे स्वतःच्या नावावर, अशा पार्थ पवारच्या बेअक्कल जबाबदार व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याला कधी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भाषण करता आलं नाही. मावळची लोकसभा निवडून लढवल्यानंतर स्वतःच्या पदरात निराशा पडली आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याला अक्कल आली नाही. त्या महाशयाला कधी स्टेजवर भाषण करता आलं नाही. अशा महाशयाने आमच्या महारवतनाच्या जमिनी बलकवण्याचा ठेका घेतलेला आहे आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा बोलतात का मला ते माहिती नाही. याच्या आधी पण पवार कुटुंबाने या जमिनी लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुण्यामध्ये अशा बऱ्याचशा घटना निदर्शनामध्ये भीमसैनिकांनी आणून दिलेल्या आहेत. याच्या विरोधामध्ये आमचे मित्र भाई जगताप यांनी पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने आंदोलन केलं. जागोजागी भीमसैनिक याचा विरोध करतात. आम्ही देखील आमच्या संघटनेच्या वतीने, पॅंथर आर्मीच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि अजितदादा पवारांचे जिथे जिथे कार्यालय असतील त्या कार्यालयावर सर्व भीमसैनिकांनी मोर्चा न्या. महारवतनीच्या जमिनीच्या कुणाच्या बापाच्या जमिनी नाही आहेत, त्या आमच्या पूर्वजांनी आमच्या लोकांसाठी त्या जमिनी आहेत. महारवतनाची जमीन कोरेगाव या ठिकाणी असणारे आमच्या शौर्याची प्रतीक आहे आणि ते लाटण्याचं काम हे पार्थ पवारांनी बेअक्कलच्या माणसांनी केलेलं आहे. आणि या संदर्भात ॲट्रॉसिटी अंतर्गत पार्थ पवार गुन्हा दाखल झाला पाहिजे तात्काळ. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गप्प काय आहेत? त्यांनी त्यांच्या पदाचा या ठिकाणी राजीनामा द्यावा. त्या ज्या ज्या ठिकाणी अजित पवारचा ताफा दिसेल, ज्या ज्या ठिकाणी अजित पवार फिरताना दिसतील त्या त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातले भीमसैनिक अजितदादाच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय राहणार नाही. या अजितदादाने असं लक्ष असावे. अजितदादाने आमच्या अहिल्यानगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं आवारण केलं, आंबेडकरी चळवळीची आपुलकी साधण्याचं काम केलं आणि एकीकडे तुम्ही पोराला पाठवून अशा महारवतनाच्या जमिनी बळकवण्याचं काम करता. हे सगळी मिली जुली बघत आहे. या अशा अजितदादाला आंबेडकरी चळवळीपासून जेवढं लांब करता येईल तेवढं करा आणि आंबेडकरी चळवळीमध्ये जेवढ्या संघटना अजितदादा पवारशी जुळलेल्या असतील या सर्वांनी त्याच्यापासून अलिप्त राहा, लांब राहा. कारण का हा नाग आहे, हा नाग कधी पण डसेल. ह्याच्या पोराने एक वार आपल्या समाजावर केलेला आहे, दुसरा वार देखील हा करू शकतो. अशा पार्थ पवारला, अजित पवारला समाजामधून बेदखल करा. याला जिथं जिथं आपल्या समाजाचे लोक कोण असतील त्याला बोलत असतील त्याला थांबवा, कारण का हा आपल्या महारवतनातल्या जमिनी लाटण्याचं काम करतो. आणि मोठं एक जन आंदोलन महाराष्ट्राच्या वतीने, सर्व भीमसैनिकाच्या वतीने हे मंत्रालयावर येईल. अजित पवार, तुम्ही राजीनामा द्या तुमच्या पदाचा, तुम्ही त्या पदाच्या लायक नाहीयेत.
आणि पार्थ पवारवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला आतमध्ये पोलिसांनी घ्यावं. पोलीस पुण्याच्या एस पीला, पुण्याच्या कमिशनरला आम्ही आवाहन करतोय की तुम्ही ही जनता आमची या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करते, याचं खेळणं करू नका, याचं गांभीर्य लक्षात घ्या. याचं गांभीर्य लक्षात घेतल्यानंतर आंबेडकरी जनता अजित दादाचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. पार्थ पवार जिथं भेटेल तिथं नागडा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर, जय भारत.